नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला ही कांद्याची जी पात आहे तर तिची तिचे जे कांदे आहेत छोटे छोटे तर त्याची भाजी करायची आहे आणि एक शिमला मिरच टाकायची आहे. छान अशी आपल्याला हे कांदे आहेत, छान असे कवळे कवळे कांदे आहेत आणि आपल्याला पातीची भाजी करायची नाही आहे, आपल्याला फक्त कांद्याची भाजी करायची आहे. त्याचे जे हे मोठे मोठे कांदे आहेत ते आपण छान असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि जे तर हे जे मोठे कांदे आहेत तर हे आपण आता चिरून घेणार आहोत. तर हे अशा पद्धतीने आपण त्याचे आपण ती पात काढून टाकणार आहोत, खालचं बूड काढून टाकणार आहोत आणि अशा सगळे कांदे असे काढून घेणार आहोत. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना हे व्हिडिओ शेअर करा. आज आपल्याला खूप छान अशी ही कांद्याच्या पातीची का छोटे कांदे जे आहे त्याची भाजी करायची आहे आणि बघा अगदी छान अशी भाजी होणार आहे. तर आपण हे छोटे छोटे कांदे घेतलेले आहेत आणि एक शिमला मिरचीचा वापर करणार आहोत. ही जी कांद्याची पात आहे हिची भाजी आपण नंतर करणार आहोत, पण आपल्याला आता आज जे कांदे होते तर त्याची भाजी करायची आहे. आणि ही एक शिमला मिरची घेतलेली आहे आणि दोन अख्ख्या दुसऱ्या दोन छोट्या मिरच्या घेणार आहोत आणखीन. अशा पद्धतीने आपण हे बघा अशा पद्धतीने आपण याला याच्यामधलं जे आहे ते काढून टाकणार आहोत आणि असे तुकडे करणार आहोत, बारीक बारीक असे तुकडे करून घेणार आहोत. सगळ्या एकच मिरचीचे मला थोडीच भाजी करायची असते दोन माणसांपुरती तेवढीच, त्याच्यामुळे मी ती एकच शिमला मिरची घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळे तुकडे करून घेतलेले आहेत. पूर्ण व्हिडिओ बघा, खूप सुंदर अशी ही कांद्याच्या पात का छो छोटे कांद्याच्या पातीचे कांद्यांची भाजी करणार आहोत, कांदे आणि शिमला मिर्च अशा पद्धतीने आपण ही भाजी करणार आहोत. तर हे असं मधलं काढून घेतलेलं आहे आणि छोटे छोटे तुकडे करून घेत आहोत. खूप मस्त अशी भाजी होणार आहे. तुम्ही ही रेसिपी न जरूर माझी ट्राय करून बघा आणि खायला अगदी छान रुचकर लागणार आहे. तुम्हाला कांद्याची जी भाजी ती पात तिला पात म्हणतात, आपण जी बाजूला ठेवली तिची जर भाजी करायची नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या छोट्या कांद्यांची सुद्धा भाजी अशी छान करू शकता. ते बघा अशा पद्धतीने आपण इथे एक एक पाकळी मोकळी करून घेतलेली आहे आणि हे कवळे कांदे असल्यामुळे पटकन शिजतात. तुम्ही तुमच्याकडे दुसरे कांदे नस एक पातीचे कांदे नसतील तरी चालेल, तुम्ही तुमचे मोठ्या कांदे जे असतात आपले त्याची जरी भाजी केली तरी छान लागते. याच्या याच्या पद्धती अशा पद्धतीने बघा असे पातीचे कांदे आपण मोकळे मोकळे करून घेतलेले आहेत.
तर हे सगळे कांदे आपण आता मोकळे करून घेतलेले आहेत. आपण इथे आता एक कढई ठेवलेली आहे. कढईत आपण त्याच्यात तेल टाकलेलं आहे थोडंसं आणि आपण जे हे कांदे आणि ही शिमला मिरच आहे ती थोडीशी परतून घेणार आहोत, तेलामध्ये परतून घेणार आहोत. आणि परतून घेण्यापेक्षा आपण थोडीशी ती वाफवून घेणार आहोत. तर तेलामध्ये ही अशी परतवत आहोत. तर तेलात परतवताना आपल्याला त्याच्यात थोडंसं परतवताना थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून मीठ जर टाकलं तर ती लवकर शिजून जाते. त्याच्यासाठी आपल्याला इथे थोडंसं मीठ टाकायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपण ती थोडीशी हे बघा मीठ टाकून घेणार आहोत आपण आणि मीठ टाकून पाच मिनटं ती अशी झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून ते कांदे जे आहेत आता ह्या ज्या दोन हिरव्या मिरच्या आहेत त्या टाकणार आहोत आपण. तुम्हाला जर नसतील हिरव्या मिरच्या टाकायच्या तरी चालेल आणि तुम्ही तुमच्या घरातले जे कांदे असतील मोठे कांदे ते जरी वापरले तरी चालेल. माझ्याकडे हा पातीचा कांदा होता म्हणून मी तो वापरत आहे. तुमच्याकडे मोठे कांदे असतील त्याच्यातले बी आप तुम्ही या पद्धतीने तुकडे करून आणि भाजी केली तरी छ छान लागणार आहे. अशा पद्धतीने आपण हे परतून घेणार आहोत आणि पाच मिनटं वाफवून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने हे पाच मिनटं वाफवल्यानंतर खूप असे छान असे शिजून जाणार आहे. तेलामध्येच शिजवलेले आहेत आपण. हे तेलात असे छान असे मऊसर झालेले आहे, पूर्ण जास्त गुलाबी होऊ दिलेले नाही आहे आपण कांदे. तर अशा पद्धतीने आपण एका याच्या साहाय्याने आपण ते काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यात थोडंसं तेल आहे ते राहू दिलेलं आहे, तेल आहे. तर त्याच्यातच आपण आता जिरं दुसरी भाजी करणार आहोत, म्हणजे त्या भाजीला आपण फोडणी देणार आहोत त्याच कांद्याच्या पातीच्या भाजीला. तर इथे जिरं टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपण इथे आलं अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे. तुम्हाला जर तेल कमी वाटलं तर तुम्ही ह्याच्यात अजून थोडंसं तेल टाकू शकतात. मला तेवढंच तेल पाहिजे होतं त्यामुळे मी कमी तेलात करणार होती, त्याच्यामुळे मी इथे तेवढंच तेल ठेवलेलं आहे. नंतर आपण इथे एक मोठा चमचा हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हे डाळीचं पीठ आपण थोडंसं भाजून घेणार आहोत त्या तेलामध्येच आपण. बघा तेलाचा मी थोडा कमी वापर केलेला आहे. हा तेलाचा त्याच्यामध्ये आपण हे डाळीचं पीठ थोडंसं गुलाबी सर असं तयार होऊन गेलं केलेलं आहे आणि त्याला असं तेल सुटतं. नंतर आपण त्याच्यानंतर हळद टाकलेली आहे, ही जी धने पावडर टाकलेली आहे, हा लाल मसाला आणि गरम मसाला अशा पद्धतीने आपण एक एक चमचा लाल मसाला, एक गरम मसाला आणि धने पावडर अशा पद्धतीने आपण इथे वापर केलेला आहे तिचा. घरचेच मसाले असतात माझे. हे बघा अशा पद्धतीने आपण मसालेसुद्धा असे थोडेसे भाजून घेतलेले आहेत.
तर त्याच्यात आपण आता थोडंसं पाणी टाकलेलं आहे, थोडं कोमट पाणी टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण थोडंसं कोमट पाणी टाकलेलं आहे तिथे आणि हे जे मसाले होते ते असे भाजून घेत आहोत. त्याच्यात आपण त्या मसाल्यांमध्ये थोडे हे करून घेत आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपले जे आहेत तर थोडं पाणी टाकल्यानंतर फुलल्यासारखे असे मसाले वाटतात. बघा असं तिथे आता त्याला तेल सुटायला लागलेलं आहे, थोडेसे बुडबुडे यायला लागलेले आहेत, म्हणजे मसाले भाजले गेलेले आहेत आपले थोडेसे. त्याच्यानंतर आपल्याला बघा तिथे खाली बुडबुडे यायला लागलेले आहेत. तर आपण ह्या ठिकाणी अशा पद्धतीने आपले हे मसाले मी परत आणि आपण जे तळलेले कांदे आणि जी शिमला मिर्च होती ती आपण येतात याच्यात टाकून घेत आहोत. अशा पद्धतीने आपण टाकून घेत आहोत आणि असं टाकल्यानंतर पाच मिनटं असं पाच मिनटं म्हणजे एखादा एखादा मिनटं आपण असं त्याच्यात आपल्याला वाटलं तर थोडंसं पाणी टाकू शकतो, रस्सा लागले तर रस्सासुद्धा होऊ शकतो. आणि असं थोडंसं तेल सुटस तोपर्यंत आपण पाच मिनटं झाकून ठेवलेलं होतं, ते तुम्हाला दाखवलेलं नाही आहे. एखाद दोन मिनटं असं आपण हे करून ठेवलेलं आहे आणि असं छान भाजीला तेल सुटतं. पण मी क तेलाचा वापर कमीच केलेला होता. तुम्हाला वाटलं तर तुम्ही अजून तेल टाकू शकता. अशी छान ही कांद्याचे कांद्याचे जे कांदे होते छोटे छोटे त्याची भाजी केलेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली जरूर कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ तुम जरूर पूर्ण बघा.